आजचा जो सत्कार आपण ठेवलेला आहे, आपला जो विद्यार्थी झालेला आहे त्याचा, याचा उपयोग आपल्याला कसा करता येईल हे सगळ्यात महत्वाचं. काय होतं ना की आपण जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा आपण अभ्यास करत असताना आपल्याकडनं कळत न कळत काही चुका होतात. The major thing is what mistakes you have made आणि त्यातनं मला काय शिकता येईल, मी काय काय चेंज करू शकतो किंवा माझ्या टाइम टेबलमध्ये काही चुका आहेत का की ज्या मी करतोय ते एकदा फक्त बघा. कारण हे बघ, जनरली कशी गोष्ट आहे की एक पूर्वीपासून म्हण चालत आलेली आहे की पहाटे उठलं तर खूप चांगला अभ्यास होतो किंवा लवकर उठल्यावर खूप प्रगती होते. जर अशी प्रगती झाली असेल तर दूधवाल्याने दूध काला वाटलं असतं, पेपरवाला का गरीब राहिला असता, ते पॉसिबलच नव्हतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय झालं की ही एक समजूत आपण धरून चाललो. कदाचित तेव्हा लाईट्स नव्हत्या, लाईट्स नव्हत्या त्यामुळे रात्री ते अभ्यास करू शकत नव्हते, अभ्यास करू शकत नव्हते म्हणून ते सकाळी लवकर उठत होते. आपल्या केसमध्ये तो सीन नाही ना, आपल्या घरी लाईट्स आहेत. हा, तर कोणाला बळजबरी तो स्ट्रगलच क्रिएट करायचा असेल की संघर्ष mpsc संघर्ष, म्हणून बाबा माझ्या घरात वीज होती तरी पण मी लाईट बंद करून छोटा दिवा लावून त्याच्यात अभ्यास करत होती, तसं असेल तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. But it should not be the real story. म्हणजे काय ना, प्रत्येक गोष्टीला आपण जे वैज्ञानिक आधार आहे त्याच्यावर तपासून पाहिलं पाहिजे. माझा रात्री अभ्यास होतो, मी रात्री केला पाहिजे. सेम तशाच गोष्टी. सो या गोष्टींना तुम्ही इथे फॉलो करा. ओके, तर या गोष्टींकडे लक्ष द्या. त्याच्यामुळे हे सेशन आहे मेजरली सत्कारापेक्षा पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या झालेल्या चुका किंवा आपल्या होणाऱ्या चुका यांना आपल्याला टाळायचंय, हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्यासाठी.